प्रभाग क्रमांक 2 साठी डोंबे परिवाराचा धडाकेबाज अर्ज दाखल. अर्ज झाला म्हणजे अर्धा विजय पक्का. आता फक्त जनतेचा आशीर्वाद बाकी. युवक नेते अमित डोंबे. पंढरपूरमध्ये नगर परिषदेच्या रणसंग्रामांची चाहूल लागली आहे आणि या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 साठी डोंबे परिवारानं दमदार एंट्री घेतली आहे. आज युवक नेते अमित डोंबे आणि समाजसेविका आदितीताई डोंबे यांनी ज्येष्ठ नेते अशोकदादा डोंबे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेत पंचवार्षिक निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्यात आला. अर्ज दाखल करताच कार्यकर्त्यांचा जल्लोष, घोषणांचा गजर आणि डोंबे परिवार जिंदाबादच्या घोषणा सुरू झाल्या. वातावरण अक्षरशः उत्साहानं भरून गेले. यावेळी अमित डोंबे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले, अर्ज दाखल झाला म्हणजे 50% विजय आधीच मिळालाय. आता फक्त घराघरात जाऊन लोकांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आमच्या आजोबा, वडिलांनी आणि आईसाहेबांनी जे समाजकार्य केलं त्याच बळावर यावेळी डोंबे परिवार पुन्हा एकदा इतिहास घडवेल. तसेच समाजसेविका आदितीताई डोंबे म्हणाल्या, सासू सासऱ्यांचा वारसा, पतींची प्रेरणा आणि जनतेचा विश्वास या तिन्ही गोष्टी माझ्यासोबत आहेत, त्यामुळे विजय नक्की आमचाच आहे. तर ज्येष्ठ नेते अशोकदादा डोंबे यांनी हसतच सांगितले की पुढच्या नगरपरिषदेत डोंबे हा फक्त नाव नाही तर एक ब्रँड असणार आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी विजयाच्या निशाणा दाखवत डोंबे परिवार पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशी घोषणा देत रणधुमाळी केली. यावरून एक गोष्ट निश्चित, यावेळी प्रभाग क्रमांक 2 मध्ये निवडणूक नाही, थेट डोंबे परिवाराची लाट आहे.
तुम्ही पहिल्यांदा अर्ज भरताय, काय वाटतं?
आज मी पहिल्यांदाच उमेदवारी अर्ज भरलेला आहे प्रभाग क्रमांक 2मधून. छान वाटतंय थोडं.
कशा प्रकारे तुमची रणनीती असणार आहे?
रणनीती म्हणजे आजपर्यंत जो प्रभागाचा विकास झाला नाही, ह्या जनतेने मला निवडून दिला आशीर्वादाने, तर पहिल्या दिवसापासून विकास दिसेल प्रभागाचा.
महिला वर्गांचा कसा संपर्क आहे आणि काय वाटतं?
महिला वर्गांच्या ह्याच्यामुळे, सपोर्टमुळे तर मी हा निर्णय घेतलेला आहे की निवडणुकीसाठी.
सासूंचा वारसा वगैरे यामध्ये काय?
हो, सासूबाई 10 वर्ष प्रभागाच्या नगरसेविका होत्या. सासूबाईंच्या कार्यकालानंतर पहिल्यांदाच मला महिलांमधून उमेदवारीची पसंती आलेली आहे, त्यामुळे मी उमेदवारी अर्ज दाखल केला.
काय वाटतंय, उमेदवारी अर्ज भरताना असं फील होतंय का की बाबा आपण विजयी झालो?
<laughs> तसं तर 100% म्हणता येणार नाही, पण विजयाची शाश्वती एक पॉझिटिव्हिटी तरी सोबत आहे, सगळ्यांचे आशीर्वाद आहेत.
आव्हान वगैरे वाटत नाही प्रभागात कोणाचं?
आव्हान असणारच की, आता निवडणूक म्हटल्यावर ते आव्हान राहणार.
नगर परिषदेसाठी अनेक जण इच्छुक उमेदवार अर्ज भरत आहेत, तुम्ही देखील प्रभाग क्रमांक 2 साठी अर्ज भरले आहे, काय सांगू शकाल?
प्रभाग क्रमांक 2 ब महिलामधून माझ्या बायकोचा अर्ज भरलेला आहे. अतिशय आनंदाचं वातावरण आहे. 50% विजय हा निश्चित झाला आहे. आता फक्त होम टू होम भेटून सर्वांचे आशीर्वाद घ्यायचे राहिले.
तुम्हाला तिकिटाची शाश्वती अजूनही मिळाली नाही, मग याबाबत?
ना, पार्टी लेवलला विचार चालूच आहे, होईल 1-2 दिवसात निर्णय.
1-2 दिवसात.
हो.
अजून कोणाचे तिकीट जाहीर केले?
प्रस्थापितांचं काय आव्हान वगैरे वाटतंय प्रभागामध्ये?
काय नाही, काय नाही, काय आव्हान नाही, काय नाही.
काय नाही,
सरळ सरळ निवडणूक होईल, आम्ही विजय होईल, 100% खात्री.
म्हणजे विजयाची खात्री आहे तुम्हाला?
आमच्या वडिलांनी, आईंनी, आजोबांनी जे कार्य केलं आहे आणि मी जे करतोय, मी माझी बायको, त्यामुळं आव्हान नाही, काय नाही, विजय निश्चित आहे.
कोणतं विजन आहे तुमच्यासमोर, डोळ्यासमोर असं?
रोड्स आहे, पाणी आहे, गटारी आहेत, धूळमुक्तता पाहिजे. एक लहान मुलांना थोडं आमचं नियोजन आहे तिथं की घाणीत जे इन्फेक्शन होतं आहे ते पूर्ण व्यवस्थित सगळा वार्ड करायचं नियोजन आहे आमचं.
आज ज्या पद्धतीने तुम्ही खात्रीशीर सांगताय की विजय होणार आहे, मग ही प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला नगरसेवक पदाची वगैरे?
आजोबांपासनं, आजोबांची जे काळात कामं झाली ते ऐकून परत आजोबानंतर वडिलांनी लोकांची सेवा केली ती, त्याच्यानंतर आमची मम्मी होती, परत आम्ही चालू केली. त्यातनं आम्हाला हे मिळालं मला की आपण राजकारणात सक्रिय होऊन जनतेची सेवा करावी.
विरोधकांकडून असं बोलायला आहे की बाबा डोंबे परिवाराचा आता दरारा राहिला नाही, याबाबत तुमचं मत काय?
यात करून दाखवून ना सांगायचं काय आहे, आता काळात समजेल की काय दरार आहे आणि काय नाही.
म्हणजे येत्या काळात तुमचा विजय फिक्स आहे?
फिक्स आहे, 100% विजय. मी माझा हे एकदा बोललो की बोललो, विषय संपला.
हे आव्हान काय कराल?
आव्हान काहीच नाही आहे, फक्त निवडून यायचं आहे आणि निवडून आल्यापासून लोकांची होम टू होम भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून विकास करणे.
उमेदवारी अर्ज भरणे प्रक्रिया चालू आहे. आज तुमच्या सुनेने अर्ज भरलेला आहे, मुलांनी देखील अर्ज भरलेला आहे, काय वाटतं?
ठीक आहे, आता उद्यापासून प्रचार करायला सुरुवात करायची.
प्रचाराला सुरुवात झाली असेल असं आम्ही समजू.
हा, हो हो.
म्हणजे काय संकल्पना काय असणार आहे, तुम्ही त्यांना आशीर्वाद कशा प्रकारे देणार आहे?
आशीर्वाद काय सगळे जनता देते.
जनता देते. म्हणजे तुम्हाला विश्वास आहे का तुमची सूनबाई असू दे किंवा तुमचा मुलगा असेल हा विजय होईल वार्डात?
विश्वास आहे,
विश्वास आहे. सर्व समाजाच्या वतीने तुम्हाला पाठिंबा वगैरे आहे
पाठिंबा आहे आमच्या समाजात, लिंगायत समाज, गवळी समाज, तेली समाज.
समाजात? केले समाज. असं बोललं जातंय की तुमच्याच परिवारातील आणखीन 2 उमेदवार उभं राहिल्याने उभारणार असले समजतंय, मग त्याच्यामुळे कुठंतरी मतविभाजन होईल,
होईल थोडंफार मत.
मग त्याचा फरक काय जाणवेल का?
नाही नाही, का
अशोक दादा डोंबे हे ब्रँड राहील पुन्हा एकदा?
ते निकाल झाल्यावर कळेल.